फुटी अजगराला सेवा संस्थेच्या सर्पमित्रांनी दिलं जीवनदान. बुधवारी रात्री जुनी डोंबिवली पश्चिम येथे विजय पाटील यांना त्यांच्या घराशेजारी मोठा साप दिसून आल्याची सदर माहिती त्यांनी सेवा संस्थेत कळवली. रात्रीची वेळ असल्यानं घटनास्थळी सेवा संस्थेचे सदस्य पूर्वेश कोरी, सुभाष पांडियन व त्यांची मुलगी मयुरी पांडियन हे घटनास्थळी पोहोचले. प्रथमदर्शनी पाहणी केली असता या ठिकाणी अजगर जातीचा साप निदर्शनास आला. सापाला सुरक्षित पद्धतीने पकडले व तेथील लोकांमध्ये सापाबद्दल असलेले गैरसमज दूर केले व योग्य ती माहिती देऊन जनजागृती केली, जेणेकरून वाढत्या शहरीकरणामुळे नष्ट होत असल्याने सापांना मारले जाऊ नये असं आवाहन केलं. या घटनेची माहिती कल्याण वन परिक्षेत्र वन अधिकारी राजू शिंदे यांना कळवली. गुरुवारी सापाची योग्य ती तपासणी व नोंद करून वन विभागाच्या परवानगीने सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलाय. पावसाळा सुरू असल्यानं सापांची बिळे ही पाण्याने भरल्यानं ते मानवी वस्तीत, गाडी, घराच्या आजूबाजूला येऊ शकतात. त्यांना मारू नये, साप दिसल्यास कॉल करावा असे आवाहन सेवा संस्थेचे अध्यक्ष सौरभ मुळे यांनी केलंय. सेवा संस्था डोंबिवली यांचा संपर्क क्रमांक आहे आठ दोन नऊ एक शून्य शून्य चार सहा एक सहा, नऊ आठ नऊ दोन चार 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 तीन शून्य पाच.